नमस्कार nagpur. नागपूरमध्ये एक इमारत गेली तीन दशक तशीच उभी आहे, अधुरी, बेवारस, वादात अडकलेली. ती म्हणजे पूनम टॉवर. एकेकाळी शहराच्या पहिल्या फिरत्या रेस्टॉरंटचे स्वप्न घेऊन उभारली जात होती. आज मात्र ती इमारत आहे सरकारी अपयश आणि रखडलेल्या योजनांचं प्रतीक. एकोणीसशे शहाण्णवमध्ये नागपूरच्या मध्यवर्ती भागात विधान भवनाच्या समोर पूनम टॉवरचं बांधकाम सुरू झालं. या इमारतीत शहराचं पहिलं फिरतं रेस्टॉरंट असावं अशी भव्य संकल्पना होती. मात्र काहीच वर्षात त्याचं बांधकाम थांबलं आणि थांबूनच राहिलं. आतापर्यंत या इमारतीच्या वापराबाबत अनेक चर्चा झाल्या. सध्या maharashtra सरकार ही जागा विधान भवनाच्या विस्तारासाठी वापरण्याचा विचार करत आहे. मात्र सर्वात मोठा अडथळा ठरत आहे भावावरून सुरू असलेला वाद. सरकारकडून पंचावन्न कोटींची ऑफर आली आहे. मात्र बिल्डर एन कुमार यांचा दावा आहे की त्यांनी या प्रकल्पावर भरपूर खर्च केला आहे, किमान किंमत एकशे पन्नास कोटी असावी. दोन हजार एकोणवीसमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने या इमारतीची संपूर्ण स्ट्रक्चरल तपासणी केली होती. त्या तपासणीमध्ये भरपूर त्रुटी समोर आल्या. प्लास्टर अपूर्ण, लोखंड उघड, बेस कमकुवत, पाण्याचे झिरपणं आणि पोर्च हटवण्याची शिफारस करण्यात आली होती. नागरिक आणि खुद बिल्डरही विचारत आहेत, जर या इमारतीमध्ये एवढ्या समस्या होत्या तर त्याला परवानगीच कशी दिली गेली? गेल्या काही वर्षात अनेक बैठका झाल्या, अनेक प्रस्ताव आले, पण आजही कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. आज पूनम टॉवर उभा आहे, अधुरा, अपूर्ण आणि अनुपयोगी. एकेकाळी नागपूरच्या प्रगतीचं प्रतीक मानलं गेलेलं पूनम टॉवर आज सरकारी विलंब आणि नियोजन शून्यतेचे जिवंत उदाहरण आहे. या इमारतीचं भवितव्य काय असेल हे पाहणं रोचक ठरेल. अशाच माहितींकरिता फॉलो करा U C N news.